जेव्हा वृंदावनामध्ये गेलो, एका महात्म्यांच्या आश्रमामध्ये थांबण्याचा प्रसंग निर्माण झाला आणि तिथल्या महात्म्यांना मी प्रश्न विचारला, महाराज वृंदावन म्हणजे भगवान श्रीकृष्णाची नगरी आहे आणि कृष्णाचं दर्शन करण्याच्या इच्छेने आम्ही इथपर्यंत आलोत, परंतु या ठिकाणी झाडावरही नाव राधा, घरांवरही नाव राधा, याचक एखादा भिकारी असेल तोही म्हणतोय राधा, जर एखादा गाडी चालवत असेल तर तोही म्हणतोय राधा राधे राधे, राह दे राह दे राधे राधे, एखादा गरीब असेल तोही राधा म्हणतोय, एखादा दुकानदार असेल तोही राधे राधे म्हणतोय. या ठिकाणी राधा नामाचा जप का केला जातो? त्या महात्म्यांनी सुंदर उत्तर दिलं, म्हटले छलिया आहेत श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णाची भक्ती केली तर ते अनेक प्रकारांनी आपली परीक्षा बघतात, सहजासहजी काहीही देत. भगवान महादेव तरी लवकर प्रसन्न होत आहेत, परंतु हे महाशय लवकर प्रसन्न होत, ते सगळ्या अंगाने परीक्षा बघतात आणि सगळ्या अंगाने परीक्षा बघितल्यानंतर मग साधकाच्या समोर उभे राहतात, तेव्हा साधकाच्या पुढे प्रसन्न होतात. किती परीक्षा बघतायत? जर एखाद्या साधकाला विचारलं तर तो साधक एकच उत्तर देईल, जसा ऊस त्याचा रस काढण्यासाठी घाण्यात घातला आणि त्या ऊसाचा जसा चोथा बाजूला केला म्हणजे त्याच्यामध्ये काहीच शिल्लक राहत नाही, त्याला चार पाच वेळेस त्या ठिकाणी घातलं जातं मग त्याचा रस काढला जातो. तसं सर्वांगाने परीक्षा घेतात, सहजासहजी भक्तावर कृपा करत नाही. परंतु अशा वेळेस जर राधा नामाचा जप जर केला, राधा नामाचा जप केल्यानंतर श्री राधाजी भगवान श्रीकृष्णाला आदेश देते की या भक्तावर दया करा, या भक्ताला प्रसन्न व्हा, याला दर्शन द्या. त्यावेळेस राधाजींचा आदेश मानून जर तो भक्त परिपूर्णही नसेल, योग्यही नसेल, तर भगवान श्रीकृष्णाला त्या भक्तावर दया करावी लागते, कृपा करावी लागते, दर्शन द्यावं लागतं. म्हणून श्रीकृष्णाचा जप कोणीही करत नाही, राधाजींच्या नावाचा जप करताय.
राधे राधे बोल हरि आएंगे आएंगे हरि आएंगे, राधे राधे बोल हरि आएंगे आएंगे हरि आएंगे,
राधे राधे बोल हरी
आएंगे आएंगे हरि आएंगे, राधे राधे बोल हरि आएंगे आएंगे हरि आएंगे. निकलेगा हरि भक्ति का परिणाम, तेरे घर भी आएंगे घनश्याम. हे निकलेगा हरि भक्ति का हरिनाम, तेरे घर भी आएंगे घनश्याम.
जय हो.
हे वृंदावन का दूर है, बरसाना का दूर है, बस तेरी नजर का कसूर है. राधे राधे बोल हरि आएंगे, आएंगे हरि आएंगे, राधे राधे बोल हरि आएंगे, आएंगे हरि आएंगे, राधे राधे बोल हरि आएंगे, आएंगे हरि आएंगे, राधे राधे बोल हरि आएंगे, आएंगे हरि आएंगे,
राधे राधे बोल हरी आएंगे,
आएंगे हरि आएंगे.
राधे राधे बोल हरी आएंगे. राधा नामाचा जप केला की भगवान श्री हरीची, भगवान श्री कृष्णाची कृपा होते. म्हणून राधा हे सर्वस्वाचं सार आहे. या नवही दिवसांमध्ये जर आपल्याला अशी काही साधना करायची असेल तर आपण निश्चित करू शकतो. ज्याच्यामध्ये बुद्धी कमी असेल, बल कमी असेल, त्याने हनुमान चालिसेचा जरी नऊही दिवस जप केला तरी सुद्धा प्रभावी उपाय आहे, मनुष्याला सर्व काही प्राप्त होत असत. एक मंत्र प्रभावी आहे, श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर विमल जसु जो दायकु फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. या मंत्राचा जर जप केला तर बल, बुद्धी, विद्या आणि विकार सुद्धा दूर होत आहेत या चौपाईचा जर जप केला. ज्याला भूतबाधा झालेली असेल त्याने हनुमान चालीसे मधला भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे, या चौपाईचा जरी जप केला तरी सुद्धा भूतबाधा दूर होत असते. तसं बघितलं तर प्रत्येक चौपाईमध्ये वेगवेगळ्या महत्व सांगितलेलं आहे. आपल्याला वेळ नाही, नाही तर चाळीसही चौपायांच्या प्रत्येक चौपाईने काय प्राप्त होतं या ठिकाणी मी सांगू शकते, परंतु आपला विषय या ठिकाणी वेगळा आहे. सांगायचं तात्पर्य की आपण नऊही दिवस काहीही करू शकतो की ज्याच्यामुळे आपल्याला काही साध्य सिद्ध करायचं असेल तर ते आपल्याला प्राप्त होऊ शकतं. अशा स्थितीमध्ये जेव्हा श्री सूतजी महाराज शौनकादिक ऋषींना सांगू लागलेले आहेत की मी तुम्हाला देवी भागवत महापुराण सांगणार आहे की ज्या पुराणाच्या श्रवणाने भोग आणि मोक्षाची प्राप्ती होते, चारही पुरुषार्थाची प्राप्ती होत असते. हे देवी भागवत अतिशय दिव्य आहे, सर्व साराचा सार आहे. शौनकादिक ऋषींनी विचारलं, महाराज, सूत सूत महाभाग वदनो वदतावर कीदृशं तत्पुरुषं हि विधिस्तत्शृण विधु विधिस्तत्शृणवेचकाः. सांगा महाराज, कोणत्या विधी विधानाने देवी भागवताचं वाचन पारायण केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, त्या देवी भागवताच्या पारायणाने कशाची प्राप्ती होईल तेही वर्णन करून सांगा. त्यावेळेस सूतजी महाराज शौनकादिक ऋषींना सांगतायत, देवी भागवतम तत्र पुराणं भोगमोक्षदम स्वयं तु श्रवयामास जन्मेजय भूपतिम. नऊही दिवस जन्मेजयाने आपल्या पिताच्या उद्धारासाठी या देवी भागवताचं पारायण केलं होतं. स्वतः वेदव्यासजी महाराजांनी जन्मेजयाला देवी भागवत महापुराण सांगितलं होतं. नऊही दिवस होम केला गेला होता. सर्व नियमांचं योग्य पालन जन्मेजयाने केलं होतं. कारण मुलाला वाटत होतं की पित्याचा उद्धार झालेला नाही. त्याचं कारण आपण ऐकलेलं आहे, तीन कारण. एक ब्राह्मणाचा शाप, दुसरं सर्पदंश आणि तिसरं अंतरिक्षामध्ये मृत्यू. इच्छा नसतानाही मृत्यू आलेला होता, अकाली मृत्यू आलेला होता. म्हणून पित्याच्या उद्धारासाठी काय करावं हे जेव्हा वेदव्यासजींना जन्मेजयाने विचारलं, त्यावेळेस वेदव्यासजींनी जन्मेजयाला देवी भागवत महापुराण सांगितलेलं आहे. श्री सूतजी महाराज म्हणतायत, पूर्वमस्य पिता राजा परीक्षित तक्षकाहिना संदष्टस्तस्य संशुद्धै राज्ञा भागवतं श्रुतम्. पित्याला मोक्ष प्राप्त होण्यासाठी जेव्हा राजाने हे भागवत श्रवण केलं, त्यावेळेस नऊ दिवस श्रवण केल्यानंतर काय घडलेलं आहे? नवाह यज्ञे संपूर्णे परीक्षिदपि भूपती दिव्य रूपधरो देव्या सालोक्यम तक्षणाद् गात. नऊ दिवस ज्या वेळेस पूर्ण झाले, नऊही दिवस होम हवन झालं, नऊही दिवसाचं अनुष्ठान जेव्हा झालं, त्यावेळेस परिणाम काय झालं? नवाह यज्ञे संपूर्णे, नऊही दिवसाचा यज्ञ संपूर्ण झाल्यानंतर परीक्षिदपि भूपती, भूपती म्हणजे राजा, राजा परीक्षिताने दिव्य रूप धरो देव्याम, देवांसारखं दिव्य रूप चतुर्भुज रूप धारण केलं आणि नंतर सालोक्यम तक्षणादगात, देवी भगवतीच्या मणिद्वीपाची राजा परीक्षिताला प्राप्ती झाली. परीक्षित राजा मुक्त झालेले आहेत. अठराही पुराणांमध्ये हे सर्वोत्तम पुराण सांगितलेलं आहे. अष्टादश पुराणानां मध्ये.